अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. वास्तुशास्त्रानुसार गुलाबाचे झाड किंवा रोप आपल्या घरामध्ये लावणे शुभ की अशुभ? जर गुलाबाचे रोप लावायचं असेल तर शुभ दिशा कोणत्या, कोणत्या दिशेला गुलाबाचे रोप लावू नये याबद्दल बऱ्याच शंका आपल्या मनात ह्या उत्पन्न होत असतात आणि आपल्या मनात हा नेहमी गोंधळ उडालेला असतो, कारण आपल्या घरावर ह्या बारीक सारीक गोष्टीचे खूप हा निगेटिव्ह प्रभाव पडत असतो. त्यामुळं तुम्ही हे गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर हीच गोष्ट मी आज तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काटेरी झाड लावणे हे अशुभ मानले जाते, परंतु गुलाब त्याला अपवाद आहे. गुलाब हे देवी लक्ष्मीचं आवडतं फूल आहे. प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण केल्याने संपत्तीत वाढ होते. आता हेच गुलाबाचे झाड घरी लावण्याची योग्य दिशा कोणती, घरासमोर गुलाबाचे झाड लावावे की नाही, गुलाबाच्या फुलाचे चमत्कारिक उपाय आज आपण पाहणार आहोत. गुलाबाचे झाड लावण्याची अत्यंत शुभ दिशा ती म्हणजे आहे पूर्व आणि उत्तर दिशा. याने जीवन सुखी आणि समृद्धी होते असे सांगितले जाते. शिवाय घराच्या मान राखण्यासाठीही घराच्या नैऋत्य दिशेला गुलाब लावण्याची प्रथा आहे. घरात गुलाबाचे फूल उगवण्याची उत्तम जागा म्हणजे घराची बाल्कनी आणि घराचा नैऋत्य कोपरा, म्हणजेच नैऋत्य दिशेला आपण गुलाबाचे रोप हे लावू शकतो. वास्तविकता लाल फूल लावण्याची दक्षिण दिशा ही योग्य दिशा असते. याने घराच्या मालकाला सामाजिक दर्जा वाढत असतो, त्याचबरोबर कौटुंबिक संबंधही अधिक दृढ होत असतात. जर तुम्हाला तुमच्या घरासमोर गुलाबाचे झाड लावायचे असेल किंवा तुम्हाला ते लावावे असे वाटत असेल तर वास्तुशास्त्रानुसार घरासमोर गुलाबाचे झाड लावल्याने घरामध्ये कलह निर्माण होऊ शकतात. त्यामुळे लोकांमध्ये हा भरपूर संभ्रम निर्माण झाला आहे. अशी काटेरी झाडे घरासमोर लावल्याने जीवनात काही अडचणी तर येणार नाहीत ना? त्यामुळे घरात गुलाबाचे झाड लावणे शुभ असे सांगितले किंवा नाही हे आज आपण पाहणार आहोत. फेंगशुईच्या मते गुलाबाचे झाड लावणे हे शुभ मानले जाते. घरासमोर गुलाबाचे झाड लावल्याने सकारात्मक आणि उत्साही वातावरण तयार होते असे मानले जाते. गुलाबाचे झाड लाल असेल तर ते ऊर्जेने परिपूर्ण मानले जाते. पांढरे गुलाब हे शांततेचं प्रतीक आहे. फेंगशुई वास्तुशास्त्रानुसार लाल आणि पांढऱ्या रंगाचे गुलाबाचे रोप घरासमोर लावल्याने घरात राहिलेल्या लोकांना आनंद निर्माण होतो, तसेच घरातील प्रत्येक व्यक्तीही आनंदी होते. घरातील वातावरण प्रसन्न आणि उत्साही राहतं. घरासमोर लाल आणि पांढऱ्या रंगाच्या गुलाबाची निवड करावी. शिवाय लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. लाल रंग हे प्रेमाचे प्रतीक असल्याने आपलं प्रेम जर दुखावलं असेल तर ते परत मिळवण्यासाठी गुलाब त्याला मदत करते. पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण किंवा कमी झालं असेल किंवा माता लक्ष्मी प्रसन्न होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल तर देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी दर शुक्रवारी आपल्याला देवी लक्ष्मीच्या चरणावर हे लाल फूल अर्पण करावे. तसेच वास्तुशास्त्रानुसार घरासमोर काटेरी झाडे लावणेही अशुभ मानले जाते, कारण काटेरी झाडातून बऱ्याच प्रमाणात हे निगेटिव्ह ऊर्जा बाहेर पडत असतात. परंतु गुलाबाचे झाड त्याला अपवाद आहे, कारण गुलाबाचे झाड हे काटे हे त्यांच्या पान आणि फुलांनी झाकले जातात, त्यामुळे त्यातून निघणारी जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ते फुलांनी खेचून निघते आणि त्याचा सुगंध सगळीकडे दरवळतो आणि निगेटिव्ह ऊर्जाही कमी करते. त्यामुळे गुलाबाचे झाड हे आपल्या दारासमोर लावणे शुभ आहे. वास्तुशास्त्रानुसार आपलं अंगण किंवा बाल्कनीमध्ये गुलाबाच्या झाडाची लागवड केली जाऊ शकते. मात्र आपल्या घराच्या ब्रह्मस्थानी चुकूनही गुलाबाचे झाड हे लावू नये. गुलाबाचे झाडाची लागवड केली असता आपली उत्तम प्रगती होत असते. त्यातूनच लाल, पिंक, पिवळ्या किंवा इतर रंगाचे गुलाबाचे झाडाची रोपही आढळतात. मात्र लाल रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे गुलाबाचे झाड आपल्या घरासमोर लावू नये असेही सांगितले जाते. त्यामुळे बाकीचे रंग वगळता तुम्ही फक्त आपल्या घरासमोर लाल रंगाच्या गुलाबाचे झाडच लावा. तुमच्या घरामध्ये जर पैशाची अडचण असेल, पैसा टिकत नसेल तर दर शुक्रवारी तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणाशी लाल रंगाचे गुलाबाचे फूल अर्पण केल्याने ह्या सर्व समस्या दूर होतात. काळ्या रंगाचे गुलाब हे भरपूर नकारात्मक ऊर्जेने भरलेले असते, त्यामुळे घरात वादविवाद निर्माण होतात. त्यामुळे या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या की घराच्या अंगणामध्ये काळ्या रंगाचे गुलाबाचे फूल हे लावू नका. शिवाय धार्मिक उपासनेत फुलांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. फुलं ही पूजनीय स्थानात आहेत. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात करताना आपला देवपूजेमध्ये फुलं ही प्रथम स्थानावर मानले जातात किंवा फुलाशिवाय पूजाही अपूर्ण मानले जाते. म्हणून लाल गुलाब हे प्रेम आणि आपुलकीचं प्रतीक ओळखलं जातं. तुम्हाला जर गुलाबाच्या फुलाची किंवा गुलाबाच्या झाडाची लागवड करायची असेल तर तुम्ही वास्तुतज्ञाचा सल्लाही घेऊ शकता आणि ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही गुलाबाची झाडं घराच्या अंगणात लावणे शुभ की अशुभ हे ठरवू शकता. श्री स्वामी समर्थ.